परभणी शहरातल्या मुख्य बाजारपेठेतील रस्ते पाहता या रस्त्यांवरून चारचाकी वाहन घेऊन जाणं हे एक दिव्यच ठरतं. शहरातल्या सर्वच ठिकाणी अतिक्रमणाचा विळखा झालेला दिसून येतोय. या अतिक्रमणांकडे महापालिका मात्र डोळेझाक करत असल्याची कायम ओरड होतीये. मुख्य बाजारपेठ असलेल्या भागांमधील व्यापाऱ्यांनी आपापल्या दुकानासमोर असलेल्या नाल्यांवर यापूर्वीच ओटे बांधून अतिक्रमण केलेलं आहे. आता त्यापुढे या व्यापाऱ्यांनी टीन शेड करून अर्धा रस्ता गिळंकृत केल्याचं दिसून येतं. महापालिका प्रशासन हे अतिक्रमण काढण्यास फारसं प्रयत्नशील असल्याचं दिसत नाही, हे वारंवार सिद्ध झालंय. कारण महापालिकेतीलच काही लोकप्रतिनिधींनी या अतिक्रमणांना दिलेला आश्रय असल्यामुळं हे अतिक्रमण कधी निघणार की नाही असा सवाल परभणीकरांना पडला आहे. आता महापालिकेनं हे अतिक्रमण हटवण्याबाबत पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. तशी दरवर्षी महापालिका पावसाळ्यापूर्वी अतिक्रमण हटाव मोहीम राबवत असते. तशीच यावर्षीही ही मोहीम राबवण्यात येणार आहे. मात्र नेहमीच येतो पावसाळा याप्रमाणे थातूर मातूर अतिक्रमण काढण्यात येणार आणि पुन्हा काही दिवसांनी ते जशास तसं होणार का अशी चर्चा होताना दिसून येते. परभणी महापालिकेनं शहरातल्या सर्वच प्रकारच्या अतिक्रमणधारकांसाठी आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. आठ दिवसात आपापलं अतिक्रमण स्वतःहून काढून घ्या, अन्यथा एक एप्रिलनंतर कोणतीही पूर्वसूचना न देता महापालिका अतिक्रमण काढून टाकेल आणि अतिक्रमण काढण्याचा खर्च संबंधितांकडून वसूल करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. आवश्यकता भासल्यास फौजदारी स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल करण्यात येणार असल्याचं महापालिका सूत्रांनी कळवले. महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी हे धाडसाचं पाऊल उचललंय. सध्या धैर्यशील जाधव हे आयुक्त आणि प्रशासक देखील आहेत, त्यामुळं त्यांना स्थानिक लोकप्रतिनिधींचा फारसा रोष सहन करावा लागणार नाही. त्यामुळेच त्यांनी धाडसानं ही मोहीम राबवून परभणी अतिक्रमणमुक्त करावी. पावसाळ्याची पूर्वतयारी संदर्भात रस्ते, मोकळ्या जागा, शाळा, मार्केट, व्यापारी संकुलं या ठिकाणी असणारे अतिक्रमणं आणि छोटे मोठे टीन शेड, टपऱ्या, पक्की बांधकामं काढण्याबाबतच्या सूचना धैर्यशील जाधव यांनी दिलेल्या आहेत. या सूचना आणि ही मोहीम त्यांनी व्यवस्थित राबवली तर परभणीची बाजारपेठ नक्कीच मोकळा श्वास घेईल. शहरात अतिक्रमण होऊ नयेत यासाठी महापालिका प्रशासनाकडे पुरेशी यंत्रणा आहे. मात्र या यंत्रणेच्या डोळ्यात धुळफेक करत रात्रीतूनच अतिक्रमणं उभी टाकत आहेत. नुकताच शहरातल्या गणेशनगर आणि प्रशासकीय इमारत परिसरात झालेलं अतिक्रमण हे नागरिकांच्या सतर्कतेमुळं आणि रोषामुळं महापालिकेला काढावं लागलेलं आहे. स्वतःहून महापालिकेनं पुढाकार घेतला नसला तरी नागरिकांच्या भावना पाहून ही कारवाई करण्यात आली आहे. शहरात वाढलेली अतिक्रमणं दिसत असली तरी जांब नाका, जिंतूर रोड, ग्रँड कॉर्नर, अपना कॉर्नर, मोठा मारुतीचे उघडा महादेव, बस स्थानक, रेल्वे स्थानक, काळी कमान यासह प्रमुख बाजारपेठ असलेल्या स्टेशन रोड, नारायण चाळ, गुजरी बाजार, क्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाललपेठ रस्ता या परिसरात अद्यापही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणं दिसून येतात. हातगाडीवाल्यांचं तर संपूर्ण शहरावर अतिक्रमण झाल्याचं दिसून येतं.
शहरातल्या जिंतूर रोड आणि गंगाखेड रोडवर वाहनं, त्याचबरोबर नादुरुस्त झालेली वाहनं मोठ्या प्रमाणात उभी करून अतिक्रमण केलेल्याचं दिसून येत आहे. ही बाब कोणाच्याही लक्षात येत नाही. गंगाखेड रस्ता हा अपघाताचा रस्ता बनलेला असून या ठिकाणी असलेला सर्व्हिस रोड हा केवळ या भागातील व्यापाऱ्यांना आपली वाहनं आणि नादुरुस्त असलेली वाहनं उभी करण्यासाठीच तयार केल्याचं दिसून येतं. याकडे महापालिकेनं पाहावं अशी मागणी होतीये. एकंदरच महापालिका प्रशासनानं अतिक्रमणाविरोधात पाऊल उचललेत हे स्वागतार्ह आहेच, मात्र ही मोहीम संपूर्ण शहरात आणि संपूर्ण ताकदीनिशी राबवून शहर अतिक्रमणमुक्त करावं अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे. Loksamiksha bureau, Parbhani.